भारत घडवणारे आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, भारतरत्न माजी पंतप्रधान दिवंगत अटलबिहारी वाजपेयी यांची 100वी जयंती बुधवारी पनवेल तालुका आणि शहर भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अटलजींच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी अभिवादन केल्यानंतर आदरांजली वाहताना म्हटले की, आपला देश आपले लाडके माजी पंतप्रधान दिवंगत अटलबिहारी वाजपेयी यांची 100वी जयंती अर्थात सुशासन दिवस साजरा करत आहे. उत्तुंग व्यक्तिमत्वाचे मुत्सद्दी राजकारणी म्हणून ते आजही अगणित लोकांना प्रेरणा देत आहेत. त्यांनी आधुनिक भारताची उभारणी करण्याचे स्वप्न पाहिले होते. देशातील सर्वांना, विशेषतः गरीब आणि वंचित घटकांना केंद्रबिंदू मानून त्यांनी काम केले. त्याचवेळी त्यांच्या सरकारने अनेक आर्थिक सुधारणा करून भारताच्या आर्थिक उत्थानाचा पाया रचला. त्याच मार्गावर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा काम करत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वातून शिकता आले आहे. आपल्या देशाच्या क्षमतेवर असलेल्या अटलजींचा अढळ विश्वास आपल्या सर्वांना उच्च ध्येय आणि कठोर परिश्रम करण्यासाठी सतत प्रेरणा देत आहे, असेही त्यांनी नमूद करत आदरांजली वाहिली. यावेळी भाजपचे शहर सरचिटणीस अमित ओझे, तालुका सरचिटणीस भूपेंद्र पाटील, मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष अमित जाधव, माजी नगरसेवक गुरुनाथ गायकर, कामगार नेते जितेंद्र घरत, युवा मोर्चाचे दिनेश खानावकर, सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन, अशोक साळुंके, महेश पाटील, राम म्हात्रे, महेंद्र म्हात्रे, काळूराम फडके, नवनाथ पाटील, आकाश फडके, सुरेश फडके, विजय पाटील, किशोर चौतमल, आकाश यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपल्या देशाचे भारतरत्न आणि देशाचे लाडके माननीय अटल बिहारी वाजपेयीजी यांचा जन्मदिवस आणि या दिवसाच्या निमित्तानं संपूर्ण देशभरामध्ये सुशासन दिन साजरा केला जातो. अटल बिहारीजींनी या देशाचे पंतप्रधान म्हणून काम करत असताना खऱ्या अर्थानं नव्या भारताची पायाभरणी केलेली आपण पाहतो. आज देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली अनेक महत्त्वाकांक्षी योजना आखल्या जात आहेत. यांची बीजं ही माननीय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या पंतप्रधान पदाच्या काळामध्ये आढळतात. ज्यावेळेला अटलजींवरती या देशाचं नेतृत्व करण्याची या ठिकाणी वेळ आली, त्यावेळेला अनेक पक्षांच्या म्हणजे NDAमध्ये अनेक पक्षांच्या मदतीनं ते सरकार स्थापन करायची वेळ होती आणि त्यामुळे अनेक वेळेला तत्वांना मुरड घालून अटलजींनी काम केलं. पण आजही देशभरामध्ये आपण मुंबई, दिल्ली, कलकत्ता आणि चेन्नई यांना जोडणारे रस्ते पाहतो, गोल्डन क्वाड्रिलँगल, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना याच्यापासून अनेक अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या नदीजोड योजनांपासून अनेक अशा पद्धतीच्या योजना की ज्यांचा जन्म अटलजींच्या काळामध्ये झालेला होता. भारतीय जनता पार्टीची स्थापना होत असताना या महाराष्ट्राच्या आपल्या राजधानीमध्ये मुंबईमध्ये जे अधिवेशन झालं होतं त्या अधिवेशनामधलं अटलजींचं वाक्य हे आता काळाच्या पडद्यावरती सुवर्णाक्षरामध्ये लिहिलं गेलं आहे. त्यांनी म्हटलं होतं, अंधेरा छटेगा, सूरज उगेगा, कमल खिलेगा. आज आपल्याला हे कमळ या देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये फुललेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अटलजींनी राजकारणी म्हणून काम करत असताना सदैव साधन सुचिता ही सातत्यानं पाळली आणि त्यामुळे त्यांनी सातत्यानं सांगितलं की आम्ही राजकारणामध्ये सत्ता टिकवण्यासाठी घोडे बाजार करणार नाही, या देशाच्या स्वाभिमानाशी आणि देशाच्या मूल्यांशी तडजोड पूर्ण करणार नाही. आणि दुसरं त्यांचं वाक्य जे प्रसिद्ध झालं की या देशामध्ये सरकार येतील जातील, पार्टी वेगवेगळ्या पद्धतीचे पक्ष बनतील आणि कदाचित ते नामशेष देखील होतील, पण हा देश राहिला पाहिजे, या देशाचं संविधान राहिलं पाहिजे, हे अटलजींनी पहिल्यांदा सांगितलं आणि त्याप्रमाणे अटलजी वागले. आणि त्यामुळे आपण पाहू शकतो की आज भारतीय जनता पार्टी अटलजींच्या आखून दिलेल्या मार्गावरती अतिशय अभिमानानं, आत्मविश्वासानं मार्गक्रमण करते. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता अटलजींचे एक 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 शब्द आपण केवळ या कार्यालयामध्ये प्रवेश केल्यापासून, म्हणजे खाली आपल्या इथं कविता लिहिलेली आहे, अशा पद्धतीच्या प्रत्येक त्यांच्या उक्तीतून आपण प्रेरणा घेत राहतो. अटलजींपासून प्रेरणा घेत आपण आपापल्या क्षेत्रामध्ये काम करूया. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलंय सुशासन दिवस, म्हणजे आजच्या दिवशी या देशामधल्या सरकारचे फायदे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत, या देशामधल्या सर्वसामान्य नागरिकापर्यंत पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी सांगितल्याप्रमाणे या देशामधल्या अगदी गरीबातल्या गरीब माणसापर्यंत आपण विकासाची ही जी फळं आहे ही नेऊ शकलो पाहिजे.
या देशामधल्या शेवटच्या रांगेमधला माणूस आहे, अंतिम पंक्तीमधला माणूस आपण म्हणतो, त्याचा उदय झाला पाहिजे, म्हणजे अंत्योदय झाला पाहिजे. यासाठी अटलजींनी आपलं आयुष्य एका अर्थानं समर्पित केलं. त्या अटलजींना आज अभिवादन करूया आणि त्यांच्या उक्ती कृती समोर ठेवून आपण काम करत राहूया. इतकीच आपण त्यांना खऱ्या अर्थानं अभिवादन ठरू शकतो. अटलजींच्या स्मृतीला या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो.